Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जाणीव फाउंडेशन सुकापूर पनवेल यांच्या वतीने आदिवासी भागांमध्ये ब्लँकेट वाटप संपन्न. जाणीव फाउंडेशनचे दिवंगत सदस्य अंकुश सोनावणे यांच्या स्मरणार्थ ब्लँकेट वाटप वांगणी, लोणिवली, आदई, सुकापूर, छोटी धामणी, केवाळे, पंचशील नगर, नवीन पनवेल, सुकापूर, पनवेल स्टेशन परिसरातील हमाल बांधव या ठिकाणी ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. पुढील 2 दिवसात अनेक काही ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी जाणीव फाउंडेशनचे संदीप यादव, केशव चिलगर, संतोष यादव, सागर जगताप, अण्णासाहेब पाटील, भूषण घरत, काळूराम पाटील, मलिनी भदवणकर, ॲडव्होकेट सयाजी शिनांगरे, दिनेश पाटील, विलास भोईर, श्री गवळी, राजेश आमरे, सुनील वानखेडे, त्याचबरोबर कदम, सचिन खरात, राजन आळवे, सुरेंद्र नेमलेकर, प्रमोद वारोकर, त्याचबरोबर अनेक पाहुणे मंडळी उपस्थित होती. त्याचबरोबर या वाटपासाठी उपस्थित विलासजी फडके, शेखरजी शेळके, वामन शेळके, सुरेश कडव, राजाराम पाटील, राजेश खरत, मोकल आदी मंडळी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला.
कांता नामदेव कातकरी. कांता नामदेव कोण कातकरी? विठ्ठल, विठ्ठल, योगिता, योगिता द्या.
ब्लँकेट वाटपाचा जो कार्यक्रम आहे, आमचे जाणीवीचे सदस्य कैलासवासी अंकुशजी सोनावणे यांच्या स्मरणार्थ हा उपक्रम आम्ही राबवतोय. आज या ठिकाणी वांगणी आदिवासी वाडी असेल, त्यानंतर लोणिवली आदिवासी वाडी, खेवाळे आदिवासी वाडी, आदई आदिवासी वाडी, त्याचप्रमाणे सुकापूरमध्ये सुद्धा काही आदिवासी कुटुंब आहेत. त्याचबरोबर आम्ही स्टेशन परिसरामध्ये जी हमाल बांधव आहेत आपले, त्यांच्यासाठी पण ब्लँकेट वाटप करतोय. त्याचप्रमाणे पंचशील नगर वसाहत अशा ठिकाणी पण आम्ही द्यायला मागतोय. याचबरोबर पनवेल स्टेशन, पनवेल स्टँड परिसर, मग कळंबोलीचा जो ब्रिज आहे त्याच्या खाली काही बांधव त्या ठिकाणी रात्री झोपतात. कामोठा असेल, खांदेश्वर पोलीस स्टेशन परिसर असेल, या ठिकाणी सुद्धा काही बांधव रात्री जे झोपलेले असतात त्यांना सुद्धा जाऊन आपण ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी द्यायला मागतोय.
क्वालिटी.
जाणीव फाउंडेशन हे आज जो उपक्रम राबवला आहे, कार्तिकी एकादशी झाल्यानंतर एक महिन्यानंतर पंढरपूरच्या विठोबाला स्वेटर, मफलर आणि टोपी घातली जाते उलनची. आम्ही एक महिना अगोदरच कार्तिकी एकादशी दिवशी प्रत्येक विठोबाला, आता एका विठोबाला नव्हे, सगळ्या विठोबालाच आम्ही वाटतोय. आणि हा जो उपक्रम आहे हा आम्ही अगोदर का घेतला, तो उद्या सकाळी समजा पुढे भविष्यामध्ये आम्ही समजा काही कार्यक्रम आयोजित केला तर तो आम्हाला पुढच्या महिन्यामध्ये थंडी पडेल आणि त्याच्यानंतर वाटू विहीर तहान लागल्यानंतर विहीर खणण्याच्या पेक्षा अगोदर तहान लागायच्या अगोदर आम्ही विहीर खणून ठेवतोय. म्हणजे पाण्याची व्यवस्था अगोदर झाली, थंडी पडायच्या अगोदर आम्ही थंडीची व्यवस्था केलेली आहे. आणि जाणीवचं काम हे असं आहे, जाणीव या शब्दाचाच अर्थ असा आहे, जाणीव म्हणजे काय, तर आपल्याला भूक लागली तर आपल्या पोटामध्ये समजतं की आता आपल्याला भूक लागली आहे. तसंच आपल्याला आता पुढे थंडी पडणार आहे, आता आम्हाला जाणीव झाली थंडी पडणार आहे, त्याच्या अगोदरच आम्ही या व्यवस्था करून ठेवलेल्या आहेत. जाणीवच्या या कामाला तुमचा सगळ्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि आम्ही हे दरवर्षी करतो आहोत, पुढच्या वर्षी असे करत राहू आणि असं तुमच्या आमच्या हातून ही अशीच नेहमी सेवा घडू दे अशी त्या परमेश्वरा चरणी, त्या पांडुरंगा चरणी आज कार्तिकी एकादशी दिवशी मी विनंती करतो, त्याच्यामुळे अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द.
हीच ईश्वर सेवा या माध्यमातून या जाणीव फाउंडेशनची संकल्पना आम्ही तयार केलेली असून आज आपण आमच्या जाणीव फाउंडेशनचे एक दिवंगत आमचे सदस्य अंकुश सोनवणे एक सक्रिय सभासद होते, त्यांच्या प्रित्यर्थ आम्ही हा जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून एक गोरगरिबांना, आदिवासी पाडे आपले आहेत त्यांना एक माणुसकीच्या या दृष्टिकोनातून आपण ब्लँकेट वाटप करत आहोत. आणि हे जवळपास आम्ही मागच्या 4 वर्षापासून हा ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम, वह्या वाटपाचा कार्यक्रम, आरोग्य शिबिर, स्वच्छता अभियान अशा विविध प्रकारे आम्ही जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून असे कार्य आमचे सदोदित होत असतात. त्याला आमच्या सक्रिय सभासदांचा योग्य प्रतिसाद मिळतो आणि आमच्या ज्या फाउंडेशनचे जे सर्वेसर्वा आहेत की राजेश केनी साहेब, हे एक आम्हाला लाभलेलं एक आमचं एक रत्न आहे. त्यांच्या माध्यमातून आम्हाला त्या कार्यक्रमाची दिशा आम्हाला मिळते आणि सर्व सभासद त्याला योग्य प्रकारे आम्ही त्याला साथ देत असतो. असंच आमच्या हातून काहीतरी गोरगरिबासाठी माणसाने मानव जीवनात धारण केल्याच्या नंतर काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी शिल्लक कीर्ती स्वरूपात राहावं आणि आपल्याकडून प्रत्येकजण असा एवढा आजकाल गुंतलेला आहे की काही लोकांना पैसा आहे, भरपूर आहे, पण समाधान नाही. या जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही हे कार्य करताना एक वेगळं समाधान लागतं, एक वेगळी दिशा मिळते, एक जगण्याची चालना मिळते. आज आपल्याकडे आहे, पण आज खरी गरज आहे अशा गोरगरिबांना आपण आपल्या हाताने जेवढं होईल तेवढं आपल्याला भरपूर दिले. आपण म्हणतो ना, ओंजळीत तुमच्या खाली पडण्यापेक्षा वाटत राहा, हा दृष्टिकोन आमच्या जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि योग्य प्रकारे असे नियोजन आज आज जवळपास 5 ठिकाणी आमची टीम गेलेली आहे. आता हे आम्ही इथं वांगणीला आलो, काही केवळ्याला गेलेत, काही अकुर्लीला आहेत, काही आदईला आहेत आणि संध्याकाळचा पुन्हा कार्यक्रम पंचशील नगर, नवीन पनवेल रेल्वे स्टेशनमध्ये जे हमाल वर्ग आहेत त्या लोकांना पण ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आम्ही निर्देशित केलेला आहे. पुन्हा नंतर सुकापूरमधील काही गोरगरीब एक आदिवासी वाडा आहे, हा लोंढिवली आहे. आणि नंतर संध्याकाळचा पुन्हा एक महत्त्वाचा आज एक दोन आम्हाला सरांनी सांगितलं की आपण काहीतरी ब्रिज खाली वगैरे काही जे लोक गोरगरीब लोक आहेत त्यांच्यावर जाऊन पुन्हा एक रात्रीचा एक तो एक उपक्रम करण्याचा निर्देश आम्हाला आहे आणि सर्वांनी एक वेगळं समाधान लाभतं. असंच आमच्या हातून सत्कर्म होत राहावं, बस एवढी इच्छा.